दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची ठाण्यात सभा झाली. त्यावेळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे आणि सुषमा अंधारे यांच्यावर जोरदार टीका केली. या टीकेला आता सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणाले राज ठाकरे आणि त्यावर सुषमा अंधारेंनी काय पलटवार केलाय हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. Raj Thackeray यांनी ठाण्यातील सभेत पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचे शस्त्र बाहेर काढले. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या जुन्या भाषणाचा त्यांनी व्हिडिओ लावला. यामध्ये सुषमा अंधारे यांनी पंच्याऐंशी वर्षांचे बाळासाहेब ठाकरे यांच्या हातातील तलवार लटलटत असल्याची टीका केली होती. अशा बाईला उद्धव ठाकरे हे आपल्या प्रवक्त्या म्हणून नियुक्त करतात आणि वर वडिलांवर प्रेम असण्याचा दावा करतात हे पटणारं नाही, अशी बोचरी टीका राज ठाकरेंनी केली होती. यावर पलटवार करताना सुषमा अंधारे यांनी राज ठाकरेंना सुपारी बहादर म्हणून डिवचलं. शिंदे, फडणवीस, अजित पवार या सगळ्यांनी मिळून दिलेल्या सुपारीमध्ये तुम्हाला पहिली सुपारी माझ्या नावाची मिळणे हा माझा विजय आहे, असं अंधारे म्हणाल्या. माझा सत्तावीस वर्षांपूर्वीचा व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना ते मागच्या वेळेस काय म्हणाले होते ते आठवत नाहीये. तुम्ही माझा व्हिडिओ दाखवता तेव्हा मी तर कुठल्या राजकारणात नव्हते, त्यामुळे घ्या दोनशे बोला मनसे अशा माझ्या भूमिका नव्हत्या, असं जोरदार हल्ला सुषमा अंधारे यांनी चढवला आहे. सत्तावीस वर्षांपूर्वीचा वादविवाद स्पर्धेतील एक चंक काढून ज्यात माझा चेहराही ओळखता येत नाही तो दाखवून फार मोठे तीर मारले असं जर वाटत असेल तर रमेश किनी हत्याकांड, कोहिनूर मिल, ईडीच्या नोटिसा, देवेंद्र फडणवीस यांनी मनसे उनसे म्हणत केलेली अवहेलना, अजित पवारांनी तुम्हाला गवत उपटण्यापर्यंतची केलेली सुसंस्कृत भाषा, हे सगळं दाखवायला मला कितीसा वेळ लागेल, असं म्हणत त्यांनी विरोधकांवर टीका केली आहे. राज ठाकरे यांनी भाजपवर टीका करताना सांगितलं होतं की अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे राजकीय पटलावरून नाहीसे झाले पाहिजेत. devendra fadnavis यांनी मनसेवर टीका करताना मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना आणि आता मनसेची उनसे झाली आहे, उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना अशी टीका केली होती. आणि आता राज ठाकरे यांची इतकी वाईट वेळ आली आहे की ज्या devendra fadnavis यांनी त्यांना चिल्लर सुपारीबाज म्हणलं होतं आज त्यांचाच प्रचार करावा लागतो आहे, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंनी मनसेचे सहा नगरसेवक फोडले. त्यावर उत्तर देताना सुषमा अंधारे म्हणाल्या की तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्ही फोडले म्हणता, पण राम कदम, प्रवीण दरेकर जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा भाजपला का विचारले नाही? रुपाली ठोंबरे, वसंत मोरे कोणी फोडले याचे उत्तर राज ठाकरे यांनी द्यावं.
बृजभूषण सिंह यांना अडवण्याची भाषा कुणी केली? बृजभूषण कोणत्या पक्षात आहेत? आज तुम्ही कुणाचा प्रचार करत आहात? हा वैचारिक संभ्रम नाही का? असं सांगतानाच मी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहे, एक बहीण म्हणून मी त्यांच्यासाठी लढत आहे, तुम्ही तर आपल्याच भावाविरोधात लढत आहात, असा घणाघाती हल्ला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चढवला. आधी राज ठाकरे अजित पवारांवर काहीही बोलायचे, आता त्यांचे गुणगान गात आहेत. राज यांनी कोणत्याही मुद्द्यावर ठोस भूमिका घेतल्या नाहीत. राज ठाकरे म्हणजे नेगेटिव्ह थॉट प्रोसेस राजा आहे, असा हल्ला त्यांनी चढवला. मी नागवंशी आहे, माझ्या नादाला लागू नका, मला बाई समजून हलक्यात घ्यायचं नाही, असा इशाराही सुषमा अंधारे यांनी राज ठाकरे यांना दिला. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला जरूर सबस्क्राईब करा.